स्तंभा. इश्क है स्तंभ. नीला सागरी किनारा, ओला सुगंध वारा, हो हो हो, हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत आहे हा रेशमी निवारा. हो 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 हो, हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा. मी त्या गरजे, मी त्या गरजे लाडकीची. झाला का चहा नाश्ता? हो. आणि म्हणतात अर्चना ताई नमस्कार आणि स्वागत. जेवण झाले असल्याच आणि अपेक्षा आहे आणि आपण कुठल्या म्हणायचं. अर्चना ताई म्हणतात बाजीराव दादा आहेत का? हो, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामदादा, रामदादा स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामदादा आले, रामकृष्ण आले माऊली, धन्यवाद माऊली. रामदादा झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे का जेवण झालं? रामदादा आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. यांनी हॅलो म्हटले, धन्यवाद. रामदादा म्हणतात लाईक डन हो माऊली, धन्यवाद माऊली. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन माऊली. खूप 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 स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान, धन्यवाद माऊली, धन्यवाद. रामदादा म्हणतात यांनी म्हणून द्या. रामदादा म्हणतात लाईक डन हो माऊली, धन्यवाद. अर्चना म्हणतात बाजीराव दादा नमस्कार. रामदादा म्हणतात जेवण झालं का हो माऊली? हो जेवण झालंय. रामदादा म्हणतात जेवण झालं आहे. रामदादा जेवण झालं आहे. रामदादा जेवण झालं आहे. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि रामदादा म्हणतात तुमचं झालं का हो जेवण माऊली? हो रामदादा माझं झालंय. अर्चनादा म्हणतात जेवण एवढ्या लवकर नाही, नाश्ता चहा नाही अजून. हो का अर्चना ताई? माझं जेवण होते आठ नऊ वाजता. चहा मी घेतच नाही, पण जेवण लवकर होतं बरं का. रामदादा म्हणतात बाजीराव दादा नमस्कार हो, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
अर्चना ताई म्हणतात धन्यवाद धन्यवाद. रामदादा म्हणतात अर्चना ताई साहेब ड्युटी आहे हो ताई साहेब हो. अर्चना ताई म्हणतात रामदादा नमस्कार. रामदादा नमस्कार केला आहे तुम्हाला. रामदादा अर्चना ताई साहेब नमस्कार हो. धन्यवाद धन्यवाद. अर्चना ताई तुम्हाला नमस्कार केला आहे आपल्या रामदादांनी, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. कुठे जॉबला आहे रामदादा? अर्चना ताई म्हणतात कुठे जॉबला आहे? अर्चना ताई म्हणतात जॉबला आहे का रामदादा? आणि बाबाजी बोलो आधी दादासाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि यांनी हॅलो म्हटले, धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद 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 <clears throat> धन्यवाद. बाबाजी बोलो आदेश दादासाहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यांनी हॅलो म्हटले. अर्चना ताई म्हणतात तेव्हा ब्ल्यू काढला का माझा? नाही नाही, ब्ल्यू आहे ना तसा. राजेश राय म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. राजेश ताई म्हणतात नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राजेश ताई स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. अर्चना ताई कमेंट करा ना, ब्ल्यू आहे.
आणि अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताई तुम्हाला राजेश ताईंनी नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. अर्चनाताई काय होतं माहिती आहे, लाईव्हला आहे ना आल्यानंतर डायरेक्ट निळं आहे आणि समजा बाजूला झाल्यानंतर मग काढतो, मग काय काय कमेंट होत नाही ना मग त्या याला व्हिडिओला. ताईसाहेब हा हे काय आहे म्हणता नाही, तुम्ही आले का तुम्हाला ब्ल्यू देतोय आणि जाताना काढतोय, म्हणजे तुमच्या कमेंट आहे ना माझ्या व्हिडिओला होतात बरं का. आणि निळा असलं का कमेंट होत नाही व्हिडिओला ना, त्याच्यामुळे बरं का अर्चनाताई. आणि नमस्कार. आणि राजेश म्हणता अर्चनाताई नमस्कार. स्वपन दादा धन्यवाद धन्यवाद. बालाजी बावड्या लय दिवसांनी दिसलाय हो का, धन्यवाद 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 धन्यवाद. मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. आता दिलाय मग मगाशी तुमचा हे काय हे केलं होतं ना, व्हिडिओला कमेंट होत नाही म्हणून ना, तुम्हाला त्याशी नाही बोललो का, समजा आले का देत जाईन आणि शेवट शेवटला आहे ना तर मग काढीन, आले का देईन. हो अर्चना म्हणतात राजेश ताई नमस्कार. आल्या का देव देईन आणि हे झालं का काढीन, म्हणजे एखाद्या वेळेला व्हिडिओला मग कमेंट होतात ना मग, आणि ब्ल्यूने काय होतं व्हिडिओला कमेंट होत नाही, असं होतं बरं का. त्याच्यामुळं फक्त राग मानू नका, माझा राग धरू नका कोणी. मी गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी माझ्यावर कोणी राग धरू नका, ही सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे. हो प्लीज एवढं फक्त करा, बाकी काही करू नका. एखाद्या एखाद्या वेळेला लाईव्हला तुम्ही जरी नाही आल्या तरी मी काय तुमच्यावर रुसणार नाही, पण प्लीज माझ्यावर रागू नका कोणी. आणि आपल्या उषाताईंचं आगमन झालं आहे. उषाताई म्हणतात नमस्कार. नमस्कार ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य आल्याबद्दल साहेबांमध्ये उपस्थित, आपलं मनापासून स्वागत. झालं का चहा नाश्ता? आणि उषा म्हणतात अर्चना ताई नमस्कार. उषाताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई. उषाताई thank you thank you. उषाताई thank you thank you. आणि राजेश ताई म्हणतात नमस्कार उषाताई, धन्यवाद उषाताई. तुम्हाला राजेशताईंनी राजेशताई वन म्हणतात, धन्यवाद. राजेश्रीताई तुम्हाला कोणाला जॉईन करायचं असलं ना तर ब्ल्यू मागा, जॉईन केलं का मी ब्ल्यू काढून घेईन बरं का, तशी काही अडचण नाही. धन्यवाद धन्यवाद. उषाताई म्हणतात आणि कुणाला ब्ल्यू लागत असेल ना मी ब्ल्यू देईन, जॉईन करून घ्या, मग ब्ल्यू काढला जाईल बरं का. हो शंभर टक्के जॉईन करण्यासाठी नक्की दिल्या दिला जाईल, मी ब्ल्यू देईन सर्वांना. कशी हा दादा वहिनी? छान आहे ताई. आणि आमची आमच्या आपल्या कोण अंजलीताई आली आहे. अंजलीताई आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अंजलीताई म्हणतात नमस्कार तात्या. हो नमस्कार ताई, नमस्कार. अंजलीताई स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य काढून आल्याबद्दल ताई साहेब आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन अंजलीताई.
आणि उषाताई म्हणतात राजश्री ताई नमस्कार, गुड मॉर्निंग. धन्यवाद धन्यवाद ताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. स्वपन दादा म्हणतात अर्चना ताई निळा असो वा पांढरा. <laughs> अर्चना ताई निळा असो वा पांढरं, चांगल्या कमेंट दिसल्यावर मनाला बरं वाटतं. बाकी ब्ल्यू असला आणि नसला तरी काही हरकत नाही. अगदी बरोबर. आणि नऊ नंबर लाईक डन केलं आहे आमच्या अर्चना आपल्या अंजलीताईंनी. अंजलीताई आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. स्वपन दादा म्हणतात उषाताई रामराम आणि शुभ सकाळ. आणि राजेश्रीताई म्हणतात नका हो भाऊ. नाही नाही, तुम्हाला जॉईन करण्यासाठी लागत असला तर नक्की दी. काय म्हणतोय पाऊस? पाऊस काय म्हणत नाही, वारा सुटलाय फक्त. हो का ना, वारा सुटलाय, वाऱ्याची तोफ आहे मोठी. आणि टिंगू दादा आले, दादा नमस्कार नमस्कार. अंजली ताई म्हणतात काय काय म्हणतोय पाऊस? काय नाही, पाऊस होईल, आभाळ येतोय, वारा सुटतोय, ज्यावेळेला व्हायचं त्यावेळेला होणारच. आता काय आहे का, निसर्ग येतो, त्याला सर्वांचीच सर्वांचंच बघावं लागतं. माणसं तरी माणसाचं एकमेकांचं हे होतात, पण त्या निसर्गाला काळजी आहे आपली सर्वांची. कारण चौऱ्याऐंशी कोटींनी फिरून हा मानव देह आलेला आहे. भगवंताला काळजी आहे. सूर्य उगव आज मावळला, उद्या उगवणारच आहे, त्याला सुद्धा काळजी आहे आपल्या रयतेची. धन्यवाद. आणि सोपान दादा नमस्कार. अंजल त्या म्हणतात शुभ सकाळ तात्या भाऊ आणि वहिनीला सुद्धा नमस्कार, नक्कीच सांगेन. आणि रिंगू म्हणतात अंजल ताई नमस्कार. उषा म्हणतात अंजल ताई नमस्कार. रिंगू म्हणतात सोपान दादा नमस्कार. सविता म्हणतात दादा नमस्कार, वहिनी साहेबांना नमस्कार. हो धन्यवाद. अंजल ताई म्हणतात उषा ताई नमस्कार. आणि सोपान दादा म्हणतात अंजल ताई नमस्कार, स्वागतम. जेवण करूनच करूनच जायचे आहे. तुम्ही आज आमरस आणि शेवगा खीर केली आहे. आणि आपल्या राजश्री ताई म्हणतात नमस्कार अंजलीताई. आणि सविता म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. म्हणतात उषाताई नमस्कार. अंजलीताई म्हणतात टिंकू दादा नमस्कार. उषाताई म्हणतात कविताताई नमस्कार. सविताताई नमस्कार. सविता म्हणतात अंजलीताई नमस्कार. अंजलीताई म्हणतात सविताबाई नमस्कार आणि शुभ सकाळ. उषाताई म्हणतात टिंकू दादा नमस्कार. टिंकू दादा सविताई नमस्कार. स्वपन दादा म्हणतात यांनी हॅलो म्हटले. अंजलीताई म्हणतात स्वपन दादा नमस्कार. म्हणतात स्वपन दादा नमस्कार. अंजलीताई म्हणतात ब्ल्यू घेणाऱ्याला सपोर्ट कमेंट पटापट करायचे असतात. हो. सविताताई म्हणतात सचिन भाऊ नमस्कार.
सचिन दादा आलेले आहे का? सदा आगलावी दादा म्हणतात टिंगू भाऊ रामराम आणि शुभ सकाळ. सचिन दादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मीनाक्षी ताई आलेले आहे. मीनाक्षी ताई आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ताते भाऊ नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई. सचिन दादा झालं का जेवण? सविता म्हणतात उषाताई नमस्कार. मीनाक्षीताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद. मीनाक्षी म्हणतात सविताताई नमस्कार. आणि सविताताई म्हणतात सदा दादा नमस्कार, शुभ सकाळ. आणि सविता म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. आणि आमच्याकडे पाऊस पडतोय भाऊ. हो का? आपल्याकडे नाही ताई, वातावरण तर तयार करतंय पण अजून काही आगमन नाही झालं त्याचं, तर होईल नक्कीच आगमन. धन्यवाद. अर्चना म्हणतात सविता वहिनी नमस्कार. अर्चना म्हणतात उषाताई नमस्कार. मीनाक्षी म्हणतात अर्चनाताई नमस्कार. राजेश ताई म्हणतात नमस्कार. जयकुमार दादा हॅलो, धन्यवाद धन्यवाद. का हॅलो. मीनाक्षी म्हणतात उषाताई नमस्कार. वारा लय सुटला हो. सविता म्हणतात अर्चनाताई नमस्कार. अर्चना म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्या सर्व ताईंना मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद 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 धन्यवाद. चालू आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सविताताई म्हणा, सविताताई म्हणतात राजश्रीताई नमस्कार. आणि अर्चनाताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. सविताताई म्हणतात अर्चनाताई नमस्कार. सर्वांनी सर्वांना नमस्कार केला आहे. सर्वांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. सविताताई म्हणतात राजश्रीताई नमस्कार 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 नमस्कार. अर्चनाताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. माझ्या आलेल्या सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपला उदंड आयुष्य देवो ही आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. अंजल त्या म्हणतात पाऊस पडणार आहे तेव्हा. हो का? हा, हे काय आम्ही आता हे काढले रे, हे बघा याच्या वर बांधकाम करायचं आता स्लॅबचं. हा काम चालू केले. हो, बाळासाहेब दादा म्हणतात दहा नंबर लाईट डन. अंजल त्या म्हणतात सगळ्यांनाच सगळे जवळचे समजणारे आपले पण सगळ्यांना जवळचेच समजणारे आपलेपणाचा ढंग आमचे भाऊराया सदा दादा welcome. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाळासाहेब दादा दहा नंबर लाईक डन केले. धन्यवाद बाळासाहेब दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाळासाहेब दादा अर्चना नमस्कार आणि सुस्वागतम. आणि राजेश त्या म्हणतात नमस्कार बाळासाहेब दादा, नमस्कार ताई. अंजलीताई आणि राजेश्री ताई, अर्चनाताई, बाळासाहेब दादा, सविताताई, सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माझ्याकडून वहिनी साहेबांकडून तुम्हाला नमस्कार नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार म्हणता नमस्कार.
नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे काढायचे आता, हे हे बाजूला काढायचे, हो करायचे हो. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नंतर नमस्कार साहेब दादा, सविता म्हणता रामकृष्ण हरी. साईराज पाटील दादा, शुभम दादा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह मध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादासाहेब, झालं का आपला चहा पाणी जेवण? रामराम पाटील, चहा पाणी झाला का? हो हो जेवण झालं आहे. On okay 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 धन्यवाद धन्यवाद. पाणी भरते, पाणी भरता का? हो, जेवलो जेवलो मी. धन्यवाद. भरत दादा म्हणता रा रा ताई रामराम आणि शुभ सकाळ. चहा पाणी नाही झाले तर दाजींना सांगून फोन पे करा. हो का? चहा पाणी का? सविता म्हणतात साहेब नमस्कार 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 नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विनोद दादा आपलं सुद्धा स्वागत, हार्दिक अभिनंदन. तदेव नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल आयुष्यामध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. विनोद दादा, झालं का चहा पाणी? आणि शुभम दादा म्हणतात सविता ताई नमस्कार. सविता म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. विनोद दादा म्हणतात सविता ताई नमस्कार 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 नमस्कार. हे काढायचं नाही. धन्यवाद धन्यवाद. विनोद दादा म्हणतात राजश्री ताई नमस्कार. धन्यवाद राजश्री ताई, या खाली. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह मध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. विनोद दादा, विनोद दादा खूप छान व्हिडिओ आहे. धन्यवाद राजश्री ताई नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद विनोद दादा. या किनारी ओला सुगंध वारा. हा सागरी किनारा, हा सागरी किनारा ओला सुगंध वारा. हा सागरी किनारा ओला सुगंध वारा.
हा सागरी किनारा. मीनाक्षीताई नमस्कार. विनोद दादा नमस्कार. ओके ओके राजेशताई नमस्कार नमस्कार, स्वागत हार्दिक. हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, हा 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 सागरी किनारा, ओला सुगंध वारा, ओला मिठीत आहे हा रेशमी वारा. हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा. मला कोणाला सब करायचं असेल तर नक्की मागेन दादा. हो, पण आता नको. बरं बरं, ओके ओके. हा सागरी किनारा. मीनाक्षीताई नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. सासर कसं बाय माहेर कसं, अगं ग पुर तुझं सासर कसं. माझं नमस्कार विनोद दादा, शिवाय दादा, जय महाराष्ट्र. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. काय झाले? निवांत आहे. धन्यवाद धन्यवाद. शिवभाऊ नमस्कार. सविता म्हणतात धन्यवाद दादा, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सब डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. काय चाललंय? निवांत आहे. दादासाहेब मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण आपलं? चहा पाणी नाश्ता का जेवण झालं आहे? आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेमध्ये स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद पुणेकर ताई. धन्यवाद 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 धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार शिवाजी दादा. शिवाजी दादा तुम्हाला नमस्कार केला आहे राजेश ताईंनी, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. नमस्कार मीनाक्षीताई. मीनाक्षीताई तुम्हाला नमस्कार केला आहे, आपलं मनापासून स्वागत. मिसाळताई नमस्कार. शिवादादा म्हणतो मिसाळताई धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार पाटील दादा. पाटील दादा तुम्हाला नमस्कार केला आहे, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. पाटील दादा, पाटील दादा, पाटील कोण पाटील दादा? एक मिनिट.
नमस्कार पाटील दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. धन्यवाद. नमस्कार पाटील, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार नमस्कार. कविता ता ताई कोळशी आलेले आहे. ताई साहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सेवेमध्ये उपस्थित आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आयुष्य हे आयुष्य हे आयुष्य हे सर्कसमधल्या जोकरसारखं झालंय. कितीही दुःखी असले तरी जगासमोर हसावाच लागतं. वा वा, खूप छान. किती दुःखी असलं तरी जगासमोर हसावंच लागतं. वन ओके ओके, एक नंबर कमेंट कविता ताई. आपलं सुद्धा मनापासून स्वागत. गुलाबपुष्प देऊन आपल्याला सन्मानित करण्यात येत आहे, तरी त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. कविता ताई साहेब, आपल्याला नम्र विनंती, आपण स्टेजवर यायचं आणि आपलं आपण गुलाबपुष्प घेऊन जायचं आहे ताई साहेब. धन्यवाद. आयुष्य हे सर्कसमधल्या जोकरसारखं असतं झालंय. कितीही दुःख असले तरी जगासमोर हसायचंच असतं. वा, खूप छान, एक नंबर सॉलिड. काही सक् घाबरू नको, पोलीस फिर्याद जिरवली, तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. अगं तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. माझी कपर्डी आई आंबा परशुराम, तुळजापुरात तुझ्या आई माझी सासू हरवली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद पुणे, धन्यवाद. राजस्थान म्हणतात नमस्कार शिवाजी दादा. राजस्थान म्हणतात नमस्कार मीनाक्षीताई. राजस्थान म्हणतात नमस्कार पाटील दादा. शिवाजी दादा म्हणतात सर्वजणांना माझा नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. किती दुःखी असले तरी समोरच्याला बाजरा दादा काय झालं? हो, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बाजीराव दादा, आपण सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह मध्ये उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी नाश्ता? धन्यवाद धन्यवाद बाजीराव दादा, स्वागत. आणि विनोद दादा म्हणतात बाजीराव दादा नमस्कार. विनोद दादांनी नमस्कार केला आहे बाजीराव दादांना. दादासाहेब, आपण त्या नमस्काराचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो, गोल गोल फिरत होतं, नेटवर्क गेलं तिथं थोडं, मग इकडं आलो. आणि बसवा दादांचं आगमन झाले. दादासाहेब, काही जण अजून चांगलं शोधण्याच्या नादात जवळ असणारे चांगले गमावून बसतात, बरोबर. विनोद भाऊ रामा अरुण शुभ सकाळ, धन्यवाद. विनोद भाऊ रामराम आणि शुभ सकाळ. विनोद दादा, तुम्हाला नमस्कार केला आहे बाजीराव दादांनी, त्या नमस्कारचा स्वीकार करा. लय वारा सुटला आहे ना सकाळ कालच्या वारा सुटलाय लय.
रात रात्री थोडं नाही का फायदा लई फायदा.
हा.
वाटतं. बघा.